मी चेतन गिरप, Coastal Solar Solutions तुमचं स्वागत करतो आहे. मी आज वेंगुर्ल्यामध्ये आहे. हा बंदराकडे गेलेला रोड आहे. पिराच्या दर्ग्यामध्ये मी आता उभा आहे. तर ह्या साईडला हे तुळस मार्गे सावंतवाडी गेला आहे, हे शांती मेडिकल आणि हे वेर्णेकरांचं दुकान आहे, जे आपलं मागचं एक वर्षापासून सोलार फ्रीज वापरत आहेत. तर त्यांचा आता आपण रिव्ह्यू घेऊ. हे त्यांचं असं दुकान आहे, छोटंसं दुकान आहे असं. हे स्वतः वेर्णेकर साहेब.
राकेश वेरणेकर, राहणार वेंगुर्ला. मी हा देवीदयालचा फ्रीज घेतला आहे. त्यावेळेपासून माझं लाईट बिल हे कमी आलं आहे आणि आईस्क्रीम वगैरे चांगलं राहतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लाईट नसताना पण ह्याचा वापर होतो. लाईट नसताना हे फ्रीज, आईस्क्रीम, माल प्रोडक्ट खराब होत नाहीत आणि त्याबद्दल मी देवीदयालचे आभार मानतो.
जरा उघडून दाखवा तुम्ही काय काय फ्रीजमध्ये ठेवलं आहे ते. हे बघा, बर्फ जमला आहे वरती. हे बघा स्क्रीनवरती.
आणि पनीर वगैरे ठेवलं आहे, हे घट्ट झालं आहे.
हे आता वर्षभर ते वापरतायत फ्रीज. हे पनीर बघा, पनीर पूर्ण हे बघा कडक झालं आहे.
श्रीखंड,
बघितलं, हे श्रीखंड, हे बघा, हे पेप्सी.
पेप्सी सुद्धा अशा घट्ट होतात.
ठीक आहे, हे घे चावी.
हे चोकोबार आणि सुद्धा चांगले राहतात, एकदम घट्ट आहे, कडक आहे.
हे बघा, कडक म्हणजे पूर्ण 100% सोलारवरती चालतोय फ्रीज. लाईट बिल याच्यात त्यांचं कमी झालं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी दुकानातल्या ठेवल्या. त्यांचं दुकान आहे इकडे, हे बघा पूर्ण.
आता हा आता माल मला कमी पडतो. ह्याच्यात जर आणखी देवीदयालचा 501 लिटरचा फ्रीज आलाच मोठा तर पण मी घेण्यास इच्छुक आहे. किंवा की माल त्यांचं बिल येत नाही, बिल एकदम झिरो येतं. लाईट बिल तर काय मुळीच येत नाही. माझा दुसरा लाईटवरचा बिल आहे, त्याला 2500 रुपये बिल यायचं.
अगोदर किती आहे आणि आता किती झालं आहे साधारण?
आता ह्याचं आता बिल कमी झालं आहे, म्हणजे एक ह्या फ्रीजच्यामुळे बिलच येत नाही, झिरो झालं आहे.
अच्छा, ओके, धन्यवाद. हे वेर्णेकर साहेब होते आपले, वेंगुर्ला येथे बघा, हा एरिया आहे इकडचा. हे आपलं फ्रीज वापरतात, त्यांचा बऱ्यापैकी त्यांना रिझल्ट आहे. हे बघा फ्रीज बघा किती क्लीन आणि साफ ठेवलं आहे. मी इथे यायला पण बरं वाटतं, टेक्निशियनला पण बरं वाटतं, कंपनीला पण बरं वाटतं. वस्तू फक्त सबसिडीवरती मिळाली म्हणून ती कशी वापरायची हा हेतू न ठेवता प्रॉपर ते वापर करतायत त्याचा. म्हणजे आपली वस्तू आपली दुकानातली एक लक्ष्मी समजून त्याचा वापर करतात, त्याच्यामुळे त्यांची लाईफ वाढते आणि त्यांना त्याचा परतावा पण व्यवस्थित भेटतोय. ठीक आहे, हे महत्त्वाच्या गोष्टी आहे ज्या जे लोकल सोलार फ्रीज घेतात सबसिडीवरती घ्या किंवा पूर्ण पैसे भरून घ्या असेल, पण हे जर तुम्ही साफ आणि क्लीन ठेवलं ना तर ते लाईफ वाढणार. तुमची वस्तू आहे, तुम्हाला तशी जपायची आणि त्याचा वापर करायचा आहे. धन्यवाद.